नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो कशात मजेत ना, असायलाच पाहिजे. मित्रांनो तुम्ही तर विषय पाहिलाच असेल. हो हो विषय तर फार गंभीरच आहे असं तुम्हाला वाटत असेल आणि विषय पाहताय म्हणून आपला हा व्हिडिओ पाहताय. तर प्रथम जर आपला हा चॅनल जर पाहत असाल मित्रांनो तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लागलीच बेल आयकॉन बटन दाबा. जी घंटा आहे ती घंटा जी आहे ती प्रेस करा, जेणेकरून त्याला ऑल केल्यानंतर प्रथमच आपल्याला व्हिडिओ आपल्या यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये येतील आणि तुम्हाला ते व्हिडिओ पाहता येतील. व्हॉट्सअप किंवा फेसबुकचे वाट पाहता न पाहता डायरेक्टली आपल्याला यूट्यूबमध्ये येतील आणि ते तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. तर मित्रांनो तुम्ही आता हा व्हिडिओ तर आपण विषय तर चालू करणारच आहोत. तत्पूर्वी मी एक तुम्हाला नवीन आपण एक गोष्ट चालू करतोय की प्रश्न उत्तराची. आता प्रश्न उत्तरे काय असणार, व्हिडिओच्या शेवटी मित्रांनो मी काही प्रश्न तुम्हाला विचारणार आहे आणि त्या प्रश्नाचे उत्तरं तुम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की मित्रांनो त्याच्यामध्ये लिहा. आपलं जे जनरल नॉलेज आहे ते जनरल नॉलेज आणि सुरक्षा यंत्रणेशी निगडीत असे हे प्रश्न असतात. पाहूया आपले किती सुरक्षा रक्षक योग्य ते असे आपल्याला त्या प्रश्नाची उत्तरं देतील. मित्रांनो चला तर आपण जाऊया आपल्या विषयाकडे. विषयाकडे जाण्या अगोदर मित्रांनो आपण जर बाईक चालवत असाल, गाडीवरून ये जा करत असाल तर मित्रांनो थोडंसं सांभाळून करा. आपलेच काही सुरक्षारक्षक आत्ता या अशा दुर्घटनेमध्ये दगावलेले आहेत. अगदी यंगच आपला सुरक्षारक्षक आहे, त्याला भावपूर्ण श्रद्धांजली. आणि असा जो काही प्रवास आपण करता थोडंसं सांभाळून प्रवास करत चाल चला. गाडी वगैरे आपण वाहतूक दोन चाकी आपले जे आहेत वाहनं ते आपण व्यवस्थितरित्या हाताळत चला आणि प्रवास जो आहे तो आपला सुखकारक होऊ दे. काही ड्युटीवरती ये जा करतात, काही गावी ये जा करत असतात गाडीवरून, <clears throat> त्यांच्यासाठी किंवा बरे जे काही आपण चालवत असाल ते व्यवस्थितरित्या आणि आपल्या आणि आपल्या कुटुंबाची काळजी घेऊन आपण सर्व गोष्टी करा. मित्रांनो चला जाऊया आपल्या विषयाकडे. तुम्ही म्हणत असाल विषय काय आहे, विषय आहे जालना सुरक्षा रक्षक. ज्या ठिकाणी आपले सुरक्षा रक्षक आहेत त्या ठिकाणी त्या सुरक्षा रक्षकाने सव्वीस जानेवारी, हो आता तुम्ही जो फोटो पाहताय तो फोटो सव्वीस जानेवारी खाकी गणवेश परिधान केला. अरे वा, खाकी गणवेश परिधान केला, मग आम्हाला कधी काय मिळणार साहेब, असं कसं काय झालं काय झालं हे सगळ्या काही व्हॉट्सअप आणि आपल्या ह्या माध्यमातून सगळीकडे ते फिरावं लागलं आणि येत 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 आपल्याकडं पण ते आलं. आल्यानंतर आम्हालाही काय मलाही काय लवकर मी पाहिलं नाही ते. मग नंतर पाहिल्यानंतर मग सम सम लक्षात आलं की हे कसं आहे आणि लोक प्रश्न विचारायला लागले. प्रश्न आता प्रश्न जर विचारायला लागले तर त्याचं उत्तर हेही आपल्याकडे असणं जरुरीच आहे. मग उत्तर शोधण्याकरता आपण त्याचं शोध घेण्याचा प्रयत्न केला तर हे कोणतं आहे बाबा, हे जालना जिल्ह्यातले तिथले सुरक्षा रक्षक आहेत आणि त्या एका आस्थापनामधले हे सुरक्षा रक्षक आहेत आणि त्यांनी खाकी गणवेश परिधान केला सव्वीस जानेवारीला आणि हे फोटो सेशन हे त्या ठिकाणी केलं. आता केल्यानंतर मग प्रश्न पडला की तिथल्या सुरक्षा रक्षक मंडळाने त्यांना परमिशन दिले काय, शासनाचा नियम सांगतोय काय? इथं सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा आहे, त्यांनी अजून गुपचूपच सगळ्या काही गोष्टी चालल्यात, काही डिक्लेअरच केलं नाही, काय आर्टिकल सांगितलं नाही, काय टोपी कसलं काय सांगितलं नाही, चालू आहे आपलं त्यांचं. असो, तो भाग आहे, लवकरच ते पण जाहीर करणारच आहेत, जाहीर हे होईलच मित्रांनो, लवकरच होईल अशी अपेक्षा आहे. त्यांनी त्यांच्या प अधिकारी वर्ग आहेत, अध्यक्ष साहेब आहेत, त्यांच्या पद्धतीनं त्यांचं ज्या काही गोष्टी आहेत ते हाताळतायत, चालू आहेत, त्याच्याविषयी प्रय प्रयत्न चालू आहेत, ते त्या पद्धतीने चालू आहेत. परंतु मग सुरक्षा रक्षकाने खाकी गणवेश परिधान केला कसा हाच प्रश्न पडतोय हो. मग मला त्या सुरक्षा रक्षकांचा नंबर घ्यावा लागला आणि त्या सुरक्षा रक्षकाला फोन करून विचारलं त्या सुरक्षा रक्षकाला की का रे बाबा तुम्ही हे असं काय गोष्टी केल्या, तुम्हाला तिथे परमिशन मिळालं का, किंवा तुम्ही तुमच्या आस्थापनेचं परमिशन घेतलं का, काय असं झालं की आत्ता सुरक्षा रक्षक मंडळाने तुम्हाला गणवेश दिला का? तर नाही म्हणाले साहेब, आम्ही तो गणवेश स्वतःच शिवून घेतलेला आहे आणि आम्हाला तिथल्या मंडळाने काय सांगितलेलंच नाही की तुम्हाला आम्ही कपडे देणार आहोत किंवा खाकी गणवेश काय करणार आहोत. आम्ही जे पत्रक जे निघालं होतं, जे तुम्ही पत्रक सगळ्यांना ते कामगार मंत्री महोदयांना जे पत्रक काढलं होतं की त्याच्यामध्ये म्हटलेलंच आहे की बृहन्मुंबई जे महापालिकेमधले सुरक्षा रक्षक आहेत त्यांचा जो खाकी गणवेश आहे तो खाकी गणवेश वापरण्याचं परवानगी आता सर्व सुरक्षा रक्षकांना आहे असं त्याच्यामध्ये नमूद केले. आम्ही तोच अर्थ समजला आणि सव्वीस जानेवारी हा दिवस चांगला होता आणि आमचा सत्कारही होणार होता म्हणून आम्ही तो खाकी गणवेश परिधान केला आणि मग तिथे फोटो काढला आणि तो फोटो सगळीकडे असा हे झाला. मग म्हटलं तुम्हाला आस्थापनेनं काही असं विचारलं किंवा काय असं मागितलं का, तर नाही म्हणाले, आस्थापनेनं असंही काही नाही, आम्ही फक्त एकाच दिवसाकरता सव्वीस जानेवारी याच दिवसाकरिता तो आमचा सत्कार होता म्हणून आम्ही तो खाकी गणवेश परिधान केला असं त्यांनी सांगितलं. मग म्हटलं तुम्हाला सुरक्षा रक्षक मंडळामधून काय सूचना वगैरे काय आल्या का, तर म्हणाले हां, आम्हाला सुरक्षा रक्षक मंडळामधून येथील अध्यक्ष त्यांनी विचारणा केली की तुम्ही असं असं का केलं. मग त्यांना त्यांनी क्षमस्व माफी मागितली की साहेब आमचं काय चुकलं असेल तर आम्हाला माफ करा, त्या पत्राच्या अनुषंगाने आम्ही तो खाकी गणवेश परिधान केला आणि तुम्ही आम्हाला काय अजून सांगितलं नाही, अजून कुठूनच काय तो मिळाला नाही, फक्त खाकी गणवेश आपला आहे, असा असा गणवेश आहे तो आम्ही परिधान केला ना सव्वीस जानेवारी दिवशी तो वापरावा, त्याचा एक दिवस त्याचा हे करावा, मान त्याचा द्यावा, याकरिता आम्ही तो परिधान केला. परंतु याचं सर्व काही मुंबईमध्ये किंवा पुण्यामध्ये इतर जिल्ह्यामध्ये सगळ्या सुरक्षा रक्षकांच्यामध्ये खाकी गणवेश वापरण्यासाठी सुरुवात झाली, खाकी गणवेश वापरण्यासाठी सुरुवात झाली. अरे बापरे, सगळीकडे मेसेजवरती मेसेज. आणि मी नेहमी आपल्या ग्रुपला मी मेसेज करत असतो की बाबा रे, हा मेसेज जर कुठून आला असेल तर ज्यांनी पाठवला त्याला पहिला प्रश्न करा, ते राहिलं ते दुसऱ्याकडे फॉरवर्ड करायचं आणि त्याच्यामध्ये विचारायचं, बघा हे काय आहे ते, अरे हे काय आहे, हां असं नाही ना मित्रांनो, बरोबर आहे की नाही? ज्या ठिकाणाहून आपल्याला आलेला आहे, ज्याचा तुम्हाला न तुमच्याकडे नंबर सेव्ह असेल तर त्याचं नाव येतं आणि तो नंबर सेव्ह नसला तर नंबर येतो, परंतु त्याला पर्सनल मेसेज तुम्ही करू शकता किंवा त्याच ग्रुपमध्ये त्याला मेसेज करा की बाबा हे तुला कुठून पाठवलं, कुणी पाठवलं, याची सत्यता काय आहे. आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून नेहमीच मित्रांनो आपण जे सुरक्षा रक्षकांसाठी जे काही सत्य परिस्थिती असेल ते सत्य परिस्थिती आपण पुढे घेऊन येतोय मित्रांनो. ही सत्य परिस्थिती आहे की त्या ठिकाणच्या सुरक्षा रक्षकांना, आता मुंबईमधल्या किंवा पुण्यामधल्या सुरक्षा रक्षकांना थोडंफार मंडळ मंडळाबाबत सगळ्या काही गोष्टी माहीत आहेत. गाव भागातले जे सुरक्षा रक्षक, जिल्हास्तरीय जे सुरक्षा रक्षक मंडळ आहे तिथल्या सुरक्षा रक्षकांना तिथले इन्स्पेक्टर काय आणि अधिकारी काय आणि ते कोण कोणी त्यांना भेटतही नाही आणि आहे का नाही त्यांना, ते कधी मंडळात आले तेही त्यांना काही माहिती नाही आहे. म्हणजे त्यांना ह्या सगळ्या गोष्टीचा अभाव आहे मित्रांनो. आपण जी काय माहिती देतो चॅनलच्या माध्यमातून ते तीच त्यांना ती माहिती मिळते, इतरत्र कुणालाही काहीही माहिती मिळत नाही सुरक्षा रक्षक मंडळाविषयी. मग सुरक्षा रक्षक मंडळाची नियमावली काय आहेत का, अन्य काय आहेत का, ते त्यांना काही माहिती नाहीत. मी त्यांना चार प्रश्न केले तर नाही म्हणाले ते, काय आम्हाला माहिती नाही आहे त्याबद्दल. आणि त्यांचा भोळाबाबडा स्वभाव आहे आपल्या सुरक्षा रक्षकांचा, त्यांनी सगळ्या काय गोष्टी केल्या, त्याच्यावरती काय कारवाई करायची किंवा काय नाही करायचे शासनस्तरीय किंवा तेथील सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष आहेत ते मंडळाचे अध्यक्ष ते निर्णय घेतीलच. परंतु आपला मग सुरक्षा रक्षकांचं काय साहेब कधी चालू होतंय ते सांगा की. अरे हो हो थांबा की जरासं, आता कामगार मंत्री महोदयांनी वेळ दिली पाहिजे. आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष, मुंबईमधल्या सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष अशोक डोके साहेब आपल्यासाठी त्या युनिफॉर्मची नियमावली बनवत आहेत. त्या नियमावली म्हणजे त्यात सगळं काही नमूद, सगळं काही कायदेशीर सगळ्या काही बाबी आहेत, शब्द ना शब्द तो व्यवस्थित असला पाहिजे, त्याचा सुरक्षा रक्षकांनी काटेकोरपणे पालन केलं पाहिजे. ते पालन करताना त्याच्यामध्ये कुठे त्या सुरक्षा रक्षकांच्या वरती सुद्धा अन्याय नाही झाला पाहिजे. कारण असं काय कडक नियम वगैरे ठेवलात आणि त्या सुरक्षा रक्षकाला तिथेच आस्थापनामधल्या अधिकाऱ्यांना वगैरे काहीतरी त्याला दबावतंत्र करून त्याच्यावरती त्याचं आणखीन काही करता येईल का? तर या बाबतीत सुद्धा सुरक्षा रक्षक मंडळ थोडंसं विचार करतंय की नियमावली बनवताना तेथील त्याच्या त्या सुरक्षा रक्षकाच्या वरती अन्याय नाही झाला पाहिजे, पण त्यांना नियमाचं पालन जर नाही केलं तर त्याला दंडात्मक कारवाई. तर दंडात्मक कारवाई काय आहे या सगळ्या काय गोष्टी मित्रांनो आत्ता ते बनवत आहेत. आणि बनवल्यानंतर ज्यावेळेस पत्रव्यवहार आस्थापनेला होणारच आहे ना, त्या पत्रामध्ये ते सगळं काही नमूद असणार आहे. म्हणजे कंपनीला आपल्या आस्थापनेला ज्यावेळेस पत्र येईल सुरक्षा रक्षक मंडळामधून हे खाकी गणवेश या दिवसापासून परिधान करायचं आहे, त्यावेळेस त्या सगळ्या काही नियमावली त्या आस्थापनेलाच सुरक्षा रक्षक मंडळ कळवणार आणि त्या आस्थापना आपल्या सुरक्षा रक्षकांना त्यावेळेस ते आपल्या मंडळामधून आलेलं हे असा असा पत्रव्यवहार आहे आणि असा असा ह्या नियमावलीत आणि ह्या नियमावलीचं काटेकोरपणे पालन आपल्या सुरक्षा रक्षकाने करायचं आहे. आपल्या सुरक्षा रक्षकाने कशा पद्धतीने काय करायचं हे मित्रांनो त्यावेळी त्या ह्याच्यासाठी आपण वेगळा व्हिडिओ बनवणारच आहोत. निळा जो गणवेश आहे त्याचा मित्रांनो तुम्ही जर कुठे असं वापर करण्यासाठी देणार असाल तर कृपया करून आपला जो बॅच आहे, आपला जो लोगो आहे तो लोगो काढा मित्रांनो, आणि तो काढून मग त्या वापरला दिला तर चालते. वरचे जे खांद्याचे पण आपण बॅच लावतो त्याचं पण काढून त्यांना द्या, म्हणजे जेणेकरून तो कोणी वापरत असेल किंवा कशाचा करत असतील तर काय हरकत नाही. पण सुरक्षा रक्षक मंडळाचा मित्रांनो त्या ठिकाणी लोगो दिसता कामा नये. मला काही सुरक्षा रक्षकांनी फोटोसुद्धा पाठवलेत. अशा ठिकाणी फोटो असे काय काय ठिकाणचे आहेत की मित्रांनो विचारू नका. म्हणजे त्या ठिकाणचे सुरक्षा रक्षक कोणी परिधान केला होता किंवा काय होतं माहिती नाही मित्रांनो, ते फोटो काढून मला पाठवला होता की पहा साहेब हे असे युनिफॉर्म वापर केला जातो त्याचा, आणि मग सुरक्षा रक्षक मंडळाचा त्याच्यावरती लोगो होता मित्रांनो. असं दिसतं कामा नाही ना. आपल्यासाठी कसं आहे, युनिफॉर्म हा वर्दी जी आहे ते आपले जीव के प्राण आहे मित्रांनो. आपण आपल्या कामावरती तुम्ही जेवढं प्रेम कराल का नाही मित्रांनो, तेवढं काम तुमचं सोपं होऊन जातं. कामावरती प्रेम करायला शिका. आपलं जे काम आहे त्याच्यावरती प्रेम करा. जे काम आहे त्याच्यात आमच्या तर काही सुरक्षा रक्षक इतके सु इतके म्हणजे चांगले आहेत ना मित्रांनो, इतकं मोठा एक एक फ्लोअर आहे, त्या फ्लोअरवरती इतके व्यक्ती आहेत की विचारू नका. रोज येणारे जाणारे आहेत, रोजच्या रोज आहेत, पण त्यांना विचारलं की हे साहेब कुठे बसतात तर ते तुरंत तुम्हाला सांगू शकतात की ह्या ह्या ठिकाणी हे हे साहेब बसतात, ह्या ह्या कॅबिनमध्ये हे हे व्यक्ती बसते, ह्या ह्या माणसाची हे ही गाडी आहे, ह्या ह्या माणसाची ह्या ह्या गोष्टी आहेत. एवढं त्यांच्याकडे तोंडपाठ असतं मित्रांनो. का? कारण ते कामावरती प्रेम करतात. त्यांना सगळ्या काय गोष्टी सांगायची जरूरत नाही पडत, ते अवगत करून घेतात आणि ते कामामध्ये गुंग असतात. कामाशिवाय त्यांना दुसरं काही दिसत नाही आहे, म्हणून त्यांना त्यांचा सहवास त्या सगळ्या काय गोष्टीचा आजूबाजूला काय आहे आणि काय नाही आहे ह्या सगळ्या काय गोष्टी मित्रांनो त्यांच्या डोक्यामध्ये फिट्ट बसून राहतात. कारण त्याचं काम आहे की ते कामावरती प्रेम करतात. तसंच आपल्या वर्दीवरती, आपल्या कामावरती आपण प्रेम केलं पाहिजे मित्रांनो. फर्स्ट आपलं जे काय आहे ते प्रेम आपल्या कामावरती आणि आपल्या वर्दीवरती. मित्रांनो व्हिडिओ तर आपला तुम्ही पाहिला असेल, विषयही तुम्हाला समजला असेल. आता प्रश्न तुम्हाला पडला असेल की काय प्रश्न विचारणार बाबा आपल्याला. आपल्या सुरक्षा रक्षकांना जर प्रथम जर सगळ्याचं नॉलेज जे माहिती पाहिजे असते ते आपल्याला फायरबद्दल माहिती असते. मित्रांनो, फायरबद्दल माहिती कितपत आहे तुम्हाला? सुरक्षा रक्षकांना आपल्या ह्या संदर्भामध्ये माहिती असणं जरुरीचं आहे. म्हणजे व्याख्यात्मक म्हणायचं झालं तर आगीची व्याख्या, आगीची व्याख्या काय आहे मित्रांनो, पहिला प्रश्न आहे आगीची व्याख्या. आग लागण्याचे कारण जे आहे ते मित्रांनो ते काय आहेत? आग लागण्यासाठी म्हणजे मित्रांनो तुम्हाला ते कारण, तीन जे कारण आहेत ते सांगता आलं पाहिजे. आग विझवणे, कशी विझवणार आग ते आहे मित्रांनो. नंतर तुमचं येतं फायर एक्स्टिंग्विशन, किती प्रकारचे फायर एक्स्टिंग्विशन आहेत, हे चार प्रश्न आहेत मित्रांनो, एक दोन तीन चार. पुढील भागामध्ये आणखीन प्रश्न घेऊ, वेगवेगळे प्रश्न घेऊ मित्रांनो. वेगवेगळे प्रश्न म्हणजे आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाच्या कायद्याविषयी सुद्धा प्रश्न घेऊ. तेविसावं कलम काय आहे त्याच्याबद्दल कोणाला माहिती आहे का? चौदावं कलम काय आहे त्याच्याबद्दल कोणाला काय माहिती आहे का? चाळीसावं कलम काय आहे त्यामध्ये काय म्हटलंय हे माहिती आहे का? हे तीन प्रश्न सुरक्षा रक्षक मंडळाच्या विषयी तुम्हाला मी विचारलेले आहेत. आणि सुरक्षा रक्षकांना जे फायर आगीविषयी जी माहिती आहे ती थोडक्यात आपल्याला आगीची व्याख्या काय आहे, आग लागण्याचे कारण काय आहेत, आग विझवणे कसे आणि फायर एक्स्टिंग्विशन किती आहेत, किती प्रकारचे आहेत आणि कोणते कोणते हे सांगायचं आहे. मित्रांनो, या सर्व काही गोष्टी तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा. आपला जो हा व्हिडिओ जो पहिला आपण जो भाग आहे तो पाहिला असेल भाग, त्या भागामधले सुद्धा तुमचे प्रश्न जे जालना सुरक्षा रक्षक मंडळाने सुरक्षा रक्षकाने तिथे बाबा त्यांनी वापर केला त्याच्याविषयी तुमचे काय अजून काय प्रश्न असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले धन्यवाद आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तोपर्यंत आपली काळजी घ्या. येता जाता प्रवास करताना सुद्धा आपली काळजी घ्या. आपण आणि आपल्या कुटुंबाची आपणच काळजी घेतली पाहिजे. मित्रांनो, भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.